Hello, good morning सगळ्यांना. मी शिवानी, स्वागत आहे माझ्या अगदी नवीन कोऱ्या पहिल्या व्लॉगमध्ये. आजचा दिवस सुरू झाला एकदम मस्त. सगळ्यात पहिले तर बाहेर आली, खिडकी वगैरे ओपन केली. बाहेर बघते तर काय, पाऊस थांबलेला आणि चक्क ऊन पडलेलं. वातावरण होतं हॉट, पण मन मात्र फ्रेश झालं. सुरुवात केली, सगळ्यात पहिले पाणी गरम केलं, नंतर ते पिलं, मग दूध उकळायला ठेवलं. त्याचवेळी भांडे लावून घेतली. मग म्हटलं थोडा चहा प्यावा, म्हणजे कामं करायला थोडंसं इझी जाईल. बेडरूम एकदम मेस झालेला होता, म्हणून क्लिनिंग मोड ऑन. टेबल साफ केला, कपबोर्ड नीट लावला, कपडे आवरली, सगळं क्लीन केलं. नंतर भांडी धुतली, गॅस ओटा चमकवला, घर पण झाडून झालं. नंतर आंघोळ झाली, थोडं तयार झाले आणि मग देवपूजा करायला गेले. घर परत एकदा पुसून घेतलं, कपडे टाकले वॉशिंग मशीनमध्ये. म्हटलं तोवर स्वयंपाकाची तयारी करावं. आज काही स्वयंपाक करायचा नव्हता, त्यांना उपवास होता. मग म्हटलं एक सोपा पर्याय म्हणून भगर आणि आमटी करावी. कशी वाटते बघा माझी आजची भगर आणि आमटी. आणि हो, हा होता माझा आजचा नवा दिवस, नवा व्लॉग आणि नवीन मी. तर अजून असेच मजेदार व्हिडिओ पाहायचे असतील तर लाईक करा, कमेंट टाका आणि फॉलो करायला विसरू नका. ठीक आहे, आता मी जाते, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Bye, take care.